आज मी बनवते वरीचा भात. सर्वात प्रथम एक बटाटा किसून घ्यायचा, अर्धी वाटी वरी, थोडीशी कोथिंबीर, चार पाच मिरच्या, बटाटा किसून घ्यायचा आहे. एक कढाई ठेवायची. कढाईमध्ये वरी वरी छान अशी भाजेपर्यंत ठेवायची. वरी ला वरीचा जोपर्यंत कलर लाल होत नाही तोपर्यंत भाजायचं. वरी एका ताटात बाजूला काढून घ्यायची. कढईत थोडंसं तेल, त्याच्यात जिरे, बारीक चिरलेल्या मिरच्या मिरच्या चांगल्या भाजून घ्यायच्या. त्याच्यात ब खिसलेला बटाटा बटाटा परतून घ्यायचा. बटाटा परतून झाल्यानंतर एक ते दीड चम्मच शेंगदाण्याचा कूट घालायचा. ते छान असं मिक्स करून घ्यायचं. न चवीनुसार मीठ घालायचं. नंतर त्याच्यामध्ये वरी मिक्स करायची. वरी छान अशी हलवून घ्यायची. नंतर त्याच्यात तुम्ही गरम केलेलं पाणी घालू शकता किंवा थंडही घालू शकता. मी गरम केलेलं पाणी घातलेलं आहे, जेणेकरून वरी पटकन शिजते आणि झटपट वरी तयार होते. नंतर त्याच्यावरती झाकण झाकून ठेवायचं. पाच ते दहा मिनटं झाकण ठेवायचं वरती. पाच ते दहा मिनिटातच आपली वरी तयार होते. वरी तयार झाल्यानंतर त्याच्यावरती आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घालून झाल्यानंतर ती छान अशी हलवून घ्यायची आणि आपली वरी तयार आहे आणि आपला वरीचा भात तयार आहे. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा.